Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
कापशी येथील बोटे इंग्लिश स्कूलची बस पलटी, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. कापशी येथील बोटे इंग्लिश स्कूलची बस शुक्रवार दिनांक सहा जून रोजी विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस दलदलीमुळे अचानक रस्ता आरल्याने पलटी झाली. या घटनेबाबत कापशी पोलीस ठाण्यात नोंद झाली नाही. यामध्ये सुदैवाने कोणतीही मोठी दुर्घटना घडली नाही. गेल्या चौदा वर्षापासून कापशी येथे बोटे इंग्लिश स्कूल सुरू आहे. या बोटे इंग्लिश स्कूलकडे जाणारा रस्ता निसरट व दलदलीचा असल्यामुळे त्या रस्त्याबाबत आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा वाद आहे. हा वाद महसूल विभागाकडून प्रलंबित आहे. तरी संबंधित शाळेला जाणाऱ्या रस्त्याबाबत संबंधित ग्रामपंचायतीने या वादग्रस्त रस्त्याला मंजुरी दिली की नाही, हा प्रश्न सुज्ञ नागरिकांना पडला आहे. घटनास्थळी मंडल अधिकारी यांनी या रस्त्याची पाहणी केली आहे. तरी मंडल अधिकाऱ्यांनी या रस्त्याचा योग्य तो अहवाल तयार करून वरिष्ठांना पाठवावा, अशी मागणीही नागरिक व शेतकऱ्यांच्यातून मोठ्या प्रमाणात होत आहे. सदर शाळेची बस पलटी झाल्यानंतर शाळेत शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.